टिप्पर व दोन चाकीचा वाहनाचा भीषण अपघात, दोन अल्पवयीन मुलांचा मृत्यू, संतप्त नागरिकांनी टिप्पर दिले पेटवून. बुलढाणा जिल्ह्यात अपघातात मोठ्या प्रमाणात वाढ होत चालली आहे. दररोज टिप्पर वाहनांची वाहतूक सुरू आहे, ज्यामध्ये कधी वाळू, गिट्टी, मुरूम यासारख्या माल वाहनाला लादला जातो. वाहन चालक आपल्या ठिकाणावर पोहोचण्याच्या प्रयत्नात जास्त वेगाने वाहन चालवतात. दरम्यान आज दिनांक 9 मे रोजी 11 वाजताच्या सुमारास सकाळी एक धक्कादायक अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पळशी सुपो येथे शेगावकडे जाणाऱ्या प्रकाश महादेव खेडकर आणि त्यांची धर्मपत्नी साधना खेडकर आपल्या दोन नातवंड पार्थ चोपडे वय 6 राहणार राजपेठ अमरावती व युवराज भागवत वय 5 राहणार वडनेरा यांना दोनचाकी वाहनावर बसवून प्रवास करत होते. मात्र भेंडवळजवळील माऊली फाट्याजवळ मागून येणाऱ्या एका भरधाव टिप्पर वाहनाने त्यांच्या दोनचाकी वाहनाला टक्कर दिली. यामध्ये ते अल्पवयीन दोन्ही नातवंड जागीच ठार झाले तर आजी आजोबा गंभीर जखमी झाले आहे. मात्र हा सर्व अपघात पाहणाऱ्या संतप्त नागरिकांनी त्या टिप्परला आग लावून पेटवून दिले. या घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलीस स्टेशन व खामगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रमिक लोढा यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. हा अपघात कोणाच्या चुकीमुळे किंवा कसा झाला याचा शोध पोलीस प्रशासनाकडून घेतला जात आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.